सप्रेम जय महाराष्ट्र. शिवसैनिक मित्रांनो, महाराष्ट्रामधून अनेक ठिकाणून नगरसेवक, माजी तालुका प्रमुख असतील, माजी जिल्हा प्रमुख असतील, हे ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देऊन शिंदे गटात जात आहेत. अशा बातम्या विनाकारण पेरल्या जात आहेत. घाबरण्याचं काही कारण नाही बरं का. आणि किती जरी गेले ते कशासाठी जाणार आहेत आणि का जात आहेत हे तुम्हा आम्हाला नाही हो, हे संपूर्ण जगाला माहिती आहे. त्यामुळे काळजी करण्याचं काम नाही. आणि जे गेले ना, जे जात आहेत ना, अर्थात ते मावळे नाही, जे त्यांच्या दमच नाही आहे. दम हा मर्दामध्ये असतो आणि जो जिवंत आईचा दूध पिलेला असतो ना तोच खरा मर्द असतो. शेपटी घालून पळणं आणि मैदान सोडून पळणं हे शिवसेना प्रमुखांनी शिकवलेलं नाही आपल्याला, लक्षात घ्या. आज किती जरी गेलेत आणि उद्धव साहेबांनी सांगितलंय, माझे मातोश्रीचे दरवाजे खुले आहेत, ज्याला जायचं त्यांनी आजही जा. एवढं उघडपणे सांगितल्यानंतर किती जरी गळती लागली, काही जरी झालं, पण त्या निष्ठावंत शिवसैनिकांच्या पाठीशी, मातोश्रीच्या पाठीशी, शिवसेना भवनाच्या पाठीशी, ग्रामीण भागापर्यंतचा हा निष्ठावंत शिवसैनिक कायम आणि कायम किल्ल्याच्या बुरुजासारखा खंबीर, धीटपणे, निधड्या छातीनं, छातीचा कोट करून उभा राहणार. त्याच्यामुळे अशा किती जरी बातम्या पेरल्या गेल्यात ना, त्याच्यामुळं शिवसैनिकांना घाबरून जाण्याचं काम नाही. आता काय वाटतं का शिंदे गटात सगळं आलबेल आहेत का? या भारतीय जनता पार्टींनी एकनाथ शिंदेंना कॉम्पिटिशन म्हणून, स्पर्धा म्हणून उदय सामंतला तयार केलंय. उदय सामंतच्या मागे वीस आमदार आहेत शिंदे गटातलेच. हे बा, जिने गद्दारी केली ना त्याच्याही पाठीत खंजीर खुपसला जाणार आहे. ही नियती आहे, हा सगळा निसर्गाचा खेळ आहे, याच्यातून तो वाचणारच नाही. ज्या कुटुंबात आपण वाढलो त्या आईच्या पोटात खंजीर खुपून खुपसून तिचा कोथळा वाढण्याचं काम केलं, तिचं काळीज काढण्याचं काम केलं. ही शिवसेना आपली आई समान आहे. काय दिलं नव्हतं, काय दिलं नव्हतं या गद्दारांना. सगळ्या आमदारक्या दिल्यात, नगरसेवक पद दिलेत, महापौर पद दिलेत, कोट्यवधी रुपये त्यावर त्यांनी कमवलेत. अजून यांना याच्यापेक्षा काय पाहिजे होतं? आणि अशा भिकारचोट बातम्या पेरून शिवसैनिक हातबल होणार नाही. हा शिवसेना प्रमुखांच्या विचारावर चालणारा शिवसैनिक आहे आणि छत्रपतींच्या विचारावर चालणारा शिवसैनिक आहे. या महाराष्ट्रात, या भारतात, या जगात दोनच वाघ जन्माला आले फक्त, एक छत्रपती शिवाजी महाराज आणि एक हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे. बस, आम्ही दोनच वाघ मानतो आणि त्यांच्याच विचारावर आम्ही चालणार.
ते भरत गोगावलेला मंत्रीपद दिलं नाही, पालकमंत्रीपद दिलं नाही, त्याचे कार्यकर्ते एकनाथ शिंदेच्या बंगल्यावर मोर्चा घेऊन गेलेत. काय लायकी तुमची मंत्रिपदासाठी? पत्रकार लोकांना धक्काबुक्की काय करतात? हे तुमचं बिंग फुटलेलं आहे, लक्षात घ्या. तुम्ही ज्या कामासाठी गेलेत ना त्या कामावर भारतीय जनता पार्टी तुमच्यात अजून एक तुकडा टाकतील. जेव्हा कुत्र्यासारखी लाळ तुम्हाला येईल, तुमच्या तुमच्या जेव्हा एकामेकावर धावतील, एकामेकाला जखमा करतील, कदाचित एकामेकाला मारून सुद्धा टाकतील. कारण तुम्ही घात केला आहे त्या आई समान शिवसेनेशी, त्या निष्ठावंत शिवसैनिकांशी. त्याच्यामुळे तुमच्यासोबत सुद्धा नियती याच प्रकारे घात करणार, लक्षात घ्या. किती जरी आज विचार केला, आज तुम्हाला खूप प्रतिष्ठा आहे, आज तुम्हाला मंत्रिपदं भेटतायत, पण तुमच्यामध्ये जे लोक आहेत ज्यांना मंत्रिपदं मिळालं नाही ना, त्यांची एक टीम स्वतंत्र तयार झाली आहे, ती भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात आहे, लक्षात घ्या. श्रीकांत शिंदे साहेब आपल्याला सुद्धा ठाण्यामध्ये चॅलेंज रवींद्र चव्हाणनं दिला, आता लक्षात घ्या. ते कार्यकारी अध्यक्ष झालेत महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे. भाजपचे मंत्री गणेश नाईक ते सुद्धा आता जनता दरबार घेतायत. शिवसेनेचा बालेकिल्ला होता, भारतीय जनता पार्टीला घुसायला सुद्धा चान्स नव्हता त्या ठिकाणी, पण तुम्ही त्या ठिकाणी आता भारतीय जनता पार्टीच्या सगळं लोटांगण घातल्यामुळे सगळं सुपूर्द करून टाकलं त्यांच्याकडे. कोणत्या बाळासाहेबांच्या विचारावर तुम्ही जगतायत? कशासाठी फुटलात तुम्ही? बाळासाहेबांचे विचार आम्ही सोडले म्हणून, शिवसेनेनं सोडले म्हणून, उद्धव साहेबांनी सोडले म्हणून. अरे उद्धव साहेबांनी जर शिवसेना प्रमुखांचे विचार सोडले असते ना, आत्ता काल परवाची झालेली अंधेरीमधली ती सभा जाऊन बघा, निष्ठावंत शिवसैनिक लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी जमला होता. काय बोलत होता निष्ठावंत शिवसैनिक, एकदा बघा. आणि का सोडतील उद्धव साहेब? अरे उद्धव साहेबांचे वडील आहेत ते. तुम्ही तुमच्या बापाच्या नावाने करा ना मोठा पक्ष. तुमच्यात एवढा गदारोळ चालू आहे, तुम्ही न्यूजवाल्यांना पैसे पुरवतात म्हणून त्या बातम्या लागत नाही. तुमच्यामध्ये किती वाद आहेत, एकामेकाचे डोके फोडतायत तुम्ही. आणि साधा आमचा एक माजी तालुका प्रमुख जरी शिंदे गटात गेला, लगेच त्याची बातमी मोठ्या चॅनलला येते. किती हरामखोरपणा, किती नालायकपणा. हा निष्ठावंत शिवसैनिकच काय, पण हे ती महाराष्ट्राची जनता खपवूनच घेणार नाही, लक्षात घ्या. तुमच्या गळ्यामध्ये पट्टे बांधलेत फक्त मुंबई काबीज करण्यासाठी, लक्षात घ्या. अरे फक्त मंत्रिपदासाठी आणि पैसे, अरे किती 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 पैसे लागतात रे? का तुमच्या मन भरत नाही अजून?
जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करून द्यायचं, वाद करून द्यायचे, सत्ता काबीज करण्याचा प्रयत्न करायचा. सत्ता घेऊन तुमचं मन भरलं नाही, पैशानी अजून किती पैसे तुम्हाला लागले, तुमच्या सगळ्या तिजोऱ्या फुल झाल्यात ना दाद्या हो. कशा करता महाराष्ट्राचं वाटोळं करतायत? काय ते मराठी माणसाची हाल मुंबईमध्ये होती. पण एक लक्षात ठेवा, मराठीचा मुद्दा आणि शिवसेना, ठाकरे निष्ठावंत शिवसैनिक आणि मुंबईतला माणूस हे तुमच्या हातात यंदाची ही महापालिकेची सत्ता देणार आहे. त्याला कारण आहे. ठीक आहे, लोकसभेचं कारण वेगळं होतं, विधानसभेचंही कारण वेगळं होतं. किती जरी ई व्ही एमचा घोटाळा करण्याचा प्रयत्न केला ना, ते शंभर प्रतिशत उद्धव साहेबांनाच मतदान होणार आहे, मशालीलाच मतदान होणार आहे. आणि पुन्हा एकदा लोकांसाठी, लोकांच्या हिताचं सरकार मुंबईच्या महानगरपालिकेतील मशालीचाच त्या ठिकाणी महापौर बसणार आहे, तुम्ही लक्षात ठेवा ठेवा. हे मुंबईच्या मनातलं सांगतोय मी. आमचे मित्र मुंबईत राहतात, आमचे पाहुणे मुंबईत राहतात. तमाम महाराष्ट्रातील प्रत्येक निष्ठावंत शिवसैनिकाला पुन्हा एकदा आव्हान करतो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीला वेळ काढा. शिवसेना वाचावी म्हणून नाही, मशालच निवडून यावी म्हणून नाही, पण मराठी माणसाचा विजय झाला पाहिजे. मशालीचा विजय म्हणजे मराठी माणसाचा विजय लक्षात घ्यावा लागेल आपल्याला. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्या महाराष्ट्रातील निष्ठावंत शिवसैनिकांना आव्हान करतो, कितीही कोणीही गेलं, आपण सगळे निष्ठावंत म्हणून, त्या शिवसेना प्रमुखांच्या विचाराचे आज्ञाधारक म्हणून, निष्ठावंत शिवसैनिक म्हणून आपण मातोश्रीच्या, शिवसेना भवनाच्या, उद्धव साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचंय. तुम्हा आम्हाला सगळ्यांना आपल्या प्रत्येकाच्या रक्ताची शपथ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.